जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. ना मेरिट लिस्ट ना वेटिंग लिस्ट, अर्थ विभागाचे गजब कारभार, घाईघाईत चक्क स्पेलिंग मिस्टेक. संपूर्ण बातमी बघूया विद्यार्थी मित्रांनो. अर्थ व सांख्यिकी संचालनालय, नियोजन विभाग, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत सहाय्यक संशोधन अधिकारी गट ब, सांख्यिकी सहाय्यक गट क आणि अन्वेषक गट क असे सर्व संवर्ग मिळून दोनशे साठ पदांसाठी वरील पदांसाठी जाहिरात काढण्यात आले होते. त्याची परीक्षा ही झाली असून नुकतेच अर्धवट निकाल लावण्यात आले. तीनदा निकाल लावूनही ती अपूर्णच असून त्यात परीक्षा दिलेल्या परीक्षार्थ्यांची यादी मात्र अद्यापपर्यंत लावली नसून घाईघाईत चक्क जंजपेजंबन्सच्या स्पेलिंग ऐवजी जपेंजम्बन्स असे चुकीचे स्पेलिंग केले आहे. निकाल I B P S पॅटर्नप्रमाणेच लावण्यात यावे अशा प्रकारची विनंती हजारो सुशिक्षित बेरोजगारांनी मेल केले असूनही त्याकडे दुर्लक्ष करून आता थेट पात्र उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात आले असल्याचे युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी केले आहेत. नोकरीची अपेक्षा ठेवून हजारो रुपये परीक्षा फीस भरून परीक्षा दिलेल्या लाखो परीक्षार्थ्यांना अर्थसांख्यिकी विभागाने निव्वळ मूर्खात काढण्यात आले आहे. अनेक विद्यार्थ्यांच्या विनंतीवजा मेल करूनही विरोध करीत असताना विरोधाला जुगारून आपलेच मनमानी कारभार चालवले असून मर्जीप्रमाणे अर्धवट निकाल लावून अनेक सुशिक्षित बेरोजगारांवर अन्याय केले असल्याचे युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी म्हटले आहे. आतापर्यंत तीनदा वेगवेगळ्या पद्धतीने निकाल लावण्यात आले. पहिल्यांदा पात्र उमेदवारांची यादी लावण्यात आली. हा निकाल पाहून सोशल मीडियावर परीक्षार्थ्यांचा विरोध पाहता पुन्हा दूरसं दुर्याद्या निकाल लावण्यात आले. त्यातही केवळ पात्र उमेदवारांची मार्क्स ही यादी लावण्यात आले. त्यातही पुन्हा चूक झाल्याने परीक्षार्थी संतप्त झालेले पाहून तिसरी यादी लावण्यात आले. त्यात पुन्हा थोडासा बदल करण्यात आला असून तिसऱ्या यादीत पात्र उमेदवारांचे लिंग आणि आरक्षित असा बदल करण्यात आला आहे. बदल करण्याच्या घाईत चक्क स्पेलिंग मिस्टेक करण्यात आले असून अर्धवट निकाल लावण्यात एवढी घाई का, असा प्रश्न युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी केले आहेत. I B P एसने इतर विभागाचे निकाल ज्याप्रमाणे लावले आहेत त्याचप्रमाणे अर्थ सांख्यिकी विभागाचे निकाल का लावले नाहीत? असे अर्धवट निकाल लावण्याचे कारण काय असेल? याचे स्पष्टीकरण अर्थ सांख्यिकी विभागाने परीक्षार्थ्यांना देण्याची अत्यंत गरज आहे. परीक्षा देऊन परीक्षार्थ्यांना किती मार्क्स मिळाले हेच जर कळत नसेल तर त्या निकालाचा काय उपयोग? परीक्षा देण्यासाठी एक हजार रुपये कशासाठी घेतले आहे? अशा प्रकारचा संतप्त सवाल युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी केले आहेत.